गांजा आणि एमडी ड्रग्ज विक्रीसाठी फुलेवाडीत आलेल्या रोहित भस्मनी याला काही दिवसांपूर्वी जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली होती. त्याच्याकडे तब्बल 1200 ग्राम गांजा आणि ड्रग्ज सुद्धा सापडलं होतं. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने अनिल नंदीवाले यांच्याकडून गांजा आणि ड्रग्ज घेतो अशी माहिती दिली होती. या माहितीच्या आधारे मागील 1.5 महिने सातत्यानं तपास केल्यानंतर या प्रकरणाचं कनेक्शन थेट गोवा आणि नवी मुंबई इथपर्यंत पोहोचलं असल्याचं उघड झालंय. नुकतेच पोलिसांनी गोव्यातील पुरवठादार एडमंड परेरा आणि मुंबईतील मनीषा गवई या दोघांना अटक केले. त्यांच्याकडून 24 ग्रॅम एमडी ड्रग्ज, एक चारचाकी आणि दोन दुचाकी असं 17 लाखांचं साहित्य जप्त करण्यात आलं. त्यांना 20 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
फेब्रुवारी महिन्यामध्ये अंमली पदार्थांचं समूळ उच्चाटन करण्याचे आदेश माननीय कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक Shri Pandit sir, additional SP Desai madam, SDPO Tike sir यांनी दिले होते. त्या मोहिमेअंतर्गत 7 फेब्रुवारी रोजी रोहित वसमणी याला फुलेवाडी येथून अटक केली आणि त्याच्याकडून 1200 ग्रॅम गांजा आणि 2 ग्रॅम MD मिळाले आणि त्याच्याविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्या दरम्यान याच्याकडे अटकेदरम्यान जेव्हा चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की अनिल नंदीवाले, राहणार डोणवडे, ह्याच्याकडून त्यांनी तो गांजा आणि MD आणल्याचं सांगितलं. मग अनिल नंदीवाले आणि रोहित वसमणी यांचे बँक डिटेल्स आणि मोबाईलचे डिटेल्स तांत्रिक अनालिसिस केलं. त्यावरनं आणि मनीषा गवई, मुंबई ही एक आरोपी निष्पन्न झाली आणि अनिल नंदीवाले सुद्धा फरार होता. त्याच्या तपासादरम्यान टीम गोव्याला आहेत अशी माहिती मिळाली. गोव्याला टीम गेली. परत पुढं यांचं लोकेशन बदललं. हे मुंबईत, नवी मुंबईत आहेत असं समजलं. नवी मुंबईत गेल्यानंतर अनिल नंदीवाले आणि मनीषा गवई यांना PSI Galve आणि DBची टीम आमची ताब्यात घेतली. ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे जेव्हा तपास केला तेव्हा त्या दोघांनी सांगितलं की एडमंड स्पेन्सर परेरा जो मूळ गोव्याचा आहे, सध्या मुंबईत राहतो, नवी मुंबईत राहतो, याच्याकडनं ते आणतात असं ते समजलं आणि त्यालाही ताब्यात घेतलं. तेव्हा त्याच्याकडनं 11 ग्रॅम MD आणि मारुती कंपनीची ग्रँड विटारा ही गाडी ताब्यात मिळाली. त्या तिघांना इथं आणलं आणि या तिघाकडे तपास केला असता अनिल नंदीवालेकडे पूर्वी एडमंड परेराकडनं घेतलेलं आणखी 11 ग्रॅम MD आहे असं समजलं. असं टोटल या गुन्ह्यामध्ये 1200 ग्रॅम गांजा, 24 ग्रॅम MD आणि गुन्ह्यात वापरलेली ग्रँड व्हिटेरा आणि ॲक्सेस मोपेड असं जवळपास 17 लाख किमतीचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला. हा स्पेन्सर परेरा जो आहे, पूर्वी शाहूपुरीचा एक गुन्हा आहे, त्या गुन्ह्यामध्ये हा फरार होता आणि अनिल नंदीवाले जो आहे हा कराडचा एक NDPSचा गुन्हा आहे, त्या गुन्ह्यामध्ये फरार होता. अशा पद्धतीनं NDPSची एक चैन उघडकीस आणण्यास राजवाडा पोलिसांनी यश मिळाले.